नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुमचे सर्वांचे मी पुन्हा एकदा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल म्हणजेच Gaurav Information YouTube चॅनलवरती मित्रांनो स्वागत करीत आहे. तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत ट्रॅक्टरला ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा व ऑनलाईन पद्धतीने ट्रॅक्टरची सोडत कशी घ्यायची अशी संपूर्ण माहिती मित्रांनो, व ट्रॅक्टरला आपलं अनुदान किती मिळू शकते, किती अन टक्क्यापर्यंत अनुदान मिळू शकते असं मित्रांनो आपण संपूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ केलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्ही पण या योजनेचा नक्की लाभ घेऊ शकता. त्यामुळं तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे व तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन अपडेट भेटत राहणार आहेत. तर मित्रांनो कसलाही प्रॉब्लेम आल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करायचं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो आपण महाडीबीटीच्या वेबसाईटवरती लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला मुख्य पृष्ठ या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ट्रॅक्टर अनुदान योजनासाठी अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो अर्ज करा या बटनावरती क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो इथे पहा तुम्हाला असे तीन ऑप्शन दिसतील, यांत्रिक कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा, बियाणे, औषधे, खते असे अनेक प्रकारचे ऑप्शन राहतील. तर मित्रांनो आपल्याला अनुदान हे ट्रॅक्टरचं घ्यायचं आहे, त्यामुळे मित्रांनो आपण कृषी यांत्रिकीकरण या ऑप्शनवरती बाबी निवडावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता हा फॉर्म ओपन झालेला आहे. तर मित्रांनो हा फॉर्म स्टेप बाय स्टेप व सगळा संपूर्ण माहिती व्यवस्थित भरायची आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे कसल्याही प्रकारे अडचण येणार नाही. तर मित्रांनो मुख्य घटकमध्ये कृषी यांत्रिक यंत्र, अवजारे खरेदी, अर्थसहाय्य व भाडे त्वरित सेवा सुविधा केंद्र. तर मित्रांनो आपल्याला कृषी यंत्र अवजारे खरेदी केंद्रासाठी असं अर्थसहाय्य या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो फॉर्म भरताना अगदी काळजीपूर्वक भरायचा आहे, कुठल्याही प्रकारच्या चुका न करता भरायचा आहे. तर मित्रांनो तपशीलमध्ये पहा तर आपल्याला तपशीलमध्ये पण भरपूर ऑप्शन असतात. तर मित्रांनो आपल्याला ट्रॅक्टरसाठी अनुदान घ्यायचं आहे, तर मित्रांनो आपण ट्रॅक्टर या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता व्हील ड्राईव्ह प्रकार म्हणजे तुम्हाला ट्रॅक्टर फोर व्हीलचं घ्यायचं आहे या टू व्हीलचं, म्हणजेच दोन चाकात पॉवर का फोरचा पॉवर. तर मित्रांनो तुम्हाला ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतंही एक सिलेक्ट करून घ्या. मी फोर व्हील सरून सिलेक्ट करून घेतो. तर मित्रांनो आता एच पी सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे ट्रॅक्टर आपल्याला किती एच पीचा घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही आठ ते तीस एच पीपर्यंत पण घेऊ शकता, तर एक्केचाळीस ते सत्तर एच पीपर्यंत पण घेऊ शकता व एकतीस ते चाळीस एच पीपर्यंत पण तुम्ही ट्रॅक्टर घेऊ शकता. तर मित्रांनो मी इथं एकतीस ते चाळीस एच पीपर्यंत ट्रॅक्टर करून घेत आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे दुसरे कुठेही काही फॉर्म भर क्लिक करण्याची गरज नाही. मित्रांनो तुम्ही ह्याच्यावर ऑप्शन भरून घेतले तर मित्रांनो तुमचं काम संपूर्ण. व त्याच्या खाली पहा तुम्ही एक चेकबॉक्स आहे, मी पूर्ण संमतीशिवाय कृषी यांत्रिक अवजारी खरेदी करणार नाही अशी या चेकबॉक्सवरती मित्रांनो तुम्ही वाचन करून क्लिक करायचं आहे. व मित्रांनो जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे.
जतन. तर मित्रांनो, आपला अर्ज आता सबमिट झालेला आहे. तर मी सांगणार आहे. तर मित्रांनो, हे इथे परत तुमचं तेच फॉर्मचं पेज ओपन होईल. त्यानंतर मुख्य पृष्ठ या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अर्ज करा याच बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अर्ज सादर करा असं तुम्हाला इथे ऑप्शन येऊन जाईल आपण निवडलेल्या बाबी. तर मित्रांनो, पहा बटनावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. तर बघा मित्रांनो, मी इथे दोन अर्ज, पहिला आहे माझा एक अर्ज. तर मित्रांनो, तुमचे पण असे जर अगोदर अर्ज केलेले असतील तर मित्रांनो तुम्ही हे पहा, इथं आपला आवड निवड क्रमांक म्हणजे तुम्हाला आधी कोणती वस्तूचं पाहिजे अनुदान, त्यासाठी मित्रांनो तुम्ही त्यावरती क्लिक करून घ्या. तर मित्रांनो, मी ट्रॅक्टरसाठी एक नंबर करतो व पॉवर टिलरसाठी दोन नंबर करून घेतो. तर मित्रांनो, खाली चेकबॉक्समध्ये आपण ती सर्व अटी व शर्ती वाचून घ्यायचं आहे मित्रांनो व चेकबॉक्सवरती क्लिक करून अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर आपण घटकांसाठी यशस्वीपणे अर्ज केला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन अपडेट भेटत राहणार आहेत. तर मित्रांनो, भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओवरती. धन्यवाद.